आता आपण ऐकणार आहात Bible - Yeshu Christ. लेखक Deepa Deshmukh, वाचक Asmita Dabhole. Bible हा ख्रिश्चन लोकांचा धर्मग्रंथ आहे. बायबलचा अर्थ ग्रंथसंग्रह असा होतो. याच ग्रंथाला पवित्र शास्त्र असंही म्हणतात. ता बिब्लिया या मूळ ग्रीक शब्दावरून बायबल हा शब्द इंग्रजीत रूढ झाला असं मानण्यात येतं. बिब्लिया या शब्दाचा अर्थही अनेक पुस्तकांचा संग्रह असाच होतो. बायबल दोन भागांमध्ये असून पहिल्या भागाला जुना करार ओल्ड टेस्टामेंट तर दुसऱ्या भागाला नवा करार न्यू टेस्टामेंट असं म्हणतात. जुना करार हा ज्यू म्हणजेच यहुदी लोकांचा धर्मग्रंथ मानला जातो. बायबलमध्ये एकूण 1189 प्रकरणं म्हणजे चॅप्टर्स आहेत. त्यातल्या जुन्या करारांमध्ये 39 पुस्तकं बुक्स आणि 929 प्रकरणं, तर नव्या करारामध्ये 27 पुस्तकं बुक्स आणि 260 प्रकरणं आहेत. त्यातलं साम PSALM 119 हे सगळ्यात मोठं प्रकरण आहे, तर साम 117 हे सगळ्यात लहान प्रकरण आहे. बायबलमध्ये एकूण 61,100 शब्द आहेत. दरवर्षी बायबलच्या 10 लाख प्रती खपतात. चीनमध्ये बायबलची सगळ्यात जास्त छपाई होते, पण जगामध्ये सगळ्यात जास्त चोरीला जाणारं पुस्तकही बायबलच आहे. बायबल लिहायला 40 लोकांनी मदत केली. तू व्यभिचार अडल्टरी करणार नाहीस अशा ऐवजी 1631 साली छापलेल्या बायबलमध्ये चुकून तू व्यभिचार करशील असं छापलं गेलं.
Sample complete. Ready to continue?